नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या सिरियलमध्ये काय होणार आहे ते आपण बघणार आहोत. भास्कर धनंजयला धमकावतो, पाण्यात राहून मगरीशी वैर घ्यायचं नाही. तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी विचारते, तुमच्यात काही वाद झाला का, तू काय ऐकलंस का, असं ते विचारतात. नंदिनी बोलते की थोडंसं ओझरचं ऐकलं, त्यामध्ये बिझनेस डील संदर्भात वाद झाला आहे तेवढंच. धनंजय तिथून मला अर्जंट कॉल करायचा आहे असं म्हणून निघून जातो. पण विषय टाळला हे नक्की असं नंदिनी मनात विचार करते. ती विचार करू लागते की दोघांमध्ये असं काय झालं जेणेकरून दोघांचा आवाज इतका वाढला. इकडे युगच्या टीमने इलेक्शन जिंकले आहे, त्याची दादागिरी आणखीनच वाढणार, त्याच्या भानगडीमध्ये पडायचंच नाही असं ती बोलते. अचानकपणे पुढून युग येतो, त्याच्या अंगावर आईस्क्रीम सांडते. तिला बेअक्कल मुलगी बोलतो, मला मीटिंगला जायचं होतं असं बोलतो. तीही त्याच्यावर खूप चिडते. तुला सॉरी बोलते ना मी, स्वतःला काय समजतोस तू, असं ती विचारते. तू सॉरी म्हणायच्या लायकीचाच नाही, तू शब्द नीट जपून वापरायचे असं युग बोलतो. त्याला काव्याने तुला कानाखाली मारली, तू मी नाही तर तू आहेस असं ती युगला बोलते. साखरपुड्याच्या तारखा ठरवण्यासाठी धनंजय येतोय असं विचारणं होते. पुढे विचार करतो, धनंजय खूप चिंतेत वाटत होता, काही विषय तर नसेल ना. नंदिनी पार्थला कॉल करते, आपण भेटूयात का असं ती विचारते. माझ्याबद्दल तुम्हाला भरपूर काही कळतं आहे आपोआप असं पार्थ बोलतो. नंदिनी बोलते की आता आयुष्यभर संगत राहायचं म्हणजे कळायलाच हवं ना. भेटण्याचं ठिकाण ठरतं, पण ही सर्व घटना रम्या पाठीमागून ऐकते. मनी विचार करते की मी पार्थला जाऊन देणारच नाही, सिद्ध करून दाखवेल ते नंदिनीपेक्षा तुझं माझ्यावर जीव आहे. जिन्यावरून पडण्याचं नाटक करते आणि अशी कशी पडलीस तू असं पार्थ विचारतो. रम्या रडायचं नाटक करते आणि पाय घसरला असं सांगते. आणि आरुषी नंदिनीला चिडवत असतात. पुन्हा भेटणार आहेस का, मागच्या वेळेस तुम्ही दोघींना घेऊन गेले पण त्यावेळेस आम्हाला काय बोलता आलं नाही असं नंदिनी बोलते. आगाऊपणा केलेला त्यांना आवडला नाही असं पार्थ बोलला असं नंदिनी सांगते. दोघेही विचारतात की कुठे भेटणार आहात तुम्ही, काय काय करणार आहात, आमचं आम्ही बघून घेऊ असं नंदिनी बोलते. काहीतरी गिफ्ट देण्याचं प्लॅनिंग करत आहे असं ती पुढे सांगते. रम्याला उठता येत नाही असं ती नाटक करते. शेवटी पार्थ तिला उचलतो आणि तिच्या रूममध्ये घेऊन जातो. ती दुखण्याचं नाटक करते. पार्थ विचार करतो, पाय तर सुजलेला नाही, मग नेमकं कुठं दुखतंय. नंदिनी वारंवार कॉल करते लोकेशन सांगण्यासाठी, पण इकडं पार्थ फोन उचलत नाही. एकदम वरचेवर पॉलिशी मारल्यासारखी बोलते, तुला महत्त्वाचे फोन येत आहेत आणि तू माझ्यापाशी इथं अडकलायस. नंतर बरं वाटतंय असं बोलते. नंदिनीचा कॉल पार्थ उचलतो आणि सांगतो, माझी आत्याची मुलगी जी आहे तिचा पाय मुरगाळला आहे, मी बर्फाने शेकत होतो, जास्त सिरियस असेल तर आपण नंतर भेटूयात असं नंदिनी बोलते. तो तिला बोलतो की तिला बरं वाटतंय, आता मी निघतो. त्यानंतर रम्या त्याला बोलते की तुझंही माझ्यावर जीव आहे, प्रेम आहे, पण तू ते मान्य करत नाही. मान्य कर ना, तुझंही माझ्यावर प्रेम आहे.
पार्थ पुढे बोलतो, तू ज्याला प्रेम समजते ती एक काळजी आहे. लहानपणापासून आपण एकत्र वाढलो आहोत, एखादी बॉन्डिंग आहेच ना. एकमेकाला जर लागलं तर दुसरा मदतीला धावून येणारच ना. किती वेळ समजून सांगितलं पण तुला कळत का नाही असं पार्थ बोलतो. टेक केअर म्हणतो आणि निघायला लागतो. त्याच वेळेस रम्या त्याचा हात पकडते. भूक लागली आहे, थोडंसं काहीतरी खाऊ घाल ना असं ती त्याला रिक्वेस्ट करते. कल्पना येते आणि यांना भूक लागली आहे, काहीतरी बनवून द्या असं सांगतो तो. नंदिनीला भेटायला चाललो आहे, याच्यात स्प्रे आहे, तू मार पायावर असं तो बोलतो. त्यापेक्षा ती नंदिनी महत्त्वाची आहे का असं ती रम्या बोलते. आता निघून जातो. ते दोघे एका हॉटेलमध्ये भेटतात. ती रम्याची विचारणा करते, तिला जास्त लागलं नाही ना. इकडे तिकडे बघू लागतो. त्याच वेळेस नंदिनी हसू लागते. मी एकटीच ह्यावेळेस आली आहे असं ती बोलते. एकदा चेक करावं म्हणून मी बघत आहे असं तो बोलतो. तिने त्याला गिफ्ट देते. एकच येथे ओपन करायचं आहे का असं तो विचारतो. त्यानंतर नाही, घरी जाऊन ओपन करा असं ती बोलते. रोमॅन्टिक डेट म्हणल्यावर नंदिनी खूप लाजते. वेळेस दोघी खूप गप्पा गोष्टी करतात. पुढील भागामध्ये तुम्ही बघणार आहात की विक्रम वसुंधराला सांगतो, परवा साखरपुडा आहे, मानाची साडी घे रम्यासाठी. सर्व साड्या उधळून लावते आणि या साखरपुड्याला आम्ही येणार नाही असं बोलते. चेष्टा करतोयस का असं ती बोलते. तर असेच नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.